नमस्कार मंडळी, मी Ruchira desai तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम मी जे लास्ट टाईम शिवडोहला गेली होती, जे गर्दणी इथे आहे अकोल्यामध्येच, त्याचे फोटोज आणि काही व्हिडिओज मी सोशल मीडियावरती किंवा माझ्या चॅनलवरती मी शेअर केलेले आहेत. त्या फोटोना तुमचा मिळालेला प्रचंड प्रतिसाद, व्हिडिओना तुमच्या मिळालेला प्रचंड प्रतिसाद बघून मला अत्यंत आनंद झाला आहे. माझ्या मैत्रिणीही खूप खुश झाल्या ज्या माझ्याबरोबर होत्या आणि त्यामुळे तुमचे मी म्हणजे अगदी मनापासून आभार मानते, कारण तुमच्या प्रतिसादामुळेच मला पुढे जायचं बळ येतं आणि हा प्रतिसाद खरंच खूप महत्त्वाचा आहे. असाच प्रतिसाद देत जा. आणि आता मी स्पेशली आली आहे अकोल्यामध्येच shri swami Samarth यांचं जे केंद्र आहे, जे अकोल्यामध्येच आहे, तिथे मी त्या स्थळी आता उभी आहे. आता आपण ते स्थळ बघू, स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊ. तत्पूर्वी ते केंद्र कुठे आहे तर ते अकोल्यामध्ये पाटील गल्ली म्हणून जे आहे त्याच परिसरामध्ये मी आता उभी आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर इथे जवळपासच या पाटील गल्लीच्या रूटवरच मी आता आहे. आणि दर्शनाला तुम्ही जेव्हा याल तर आपण म्हणतो ना की आजूबाजूला इथे ब्रह्मांड फेटा ड्रेपरीचं दुकान आहे, SB studio आहे. म्हणजे ह्या SB studio आणि ब्रह्मांड जे फेटेवाल्यांचं दुकान आहे, स्वप्नील खांडेकरांचं हे दुकान आहे, ह्यांच्या समोरच ही गल्ली आहे. त्या गल्लीतून सरळ जायचं आहे आणि इथे स्वामी समर्थांचं केंद्र आहे. तर चला आपण तिथे जाऊया. या. सो इथे येताना एक थोडासा असा उतार आहे आणि ह्या उतारालाच जाकू आई अशा देवीचं एक मंदिर आहे. त्या मंदिरात सुद्धा आपण जाऊ आणि त्या देवीचं दर्शन घेऊ. ही आहे झाकू आई. या मंदिराची अशी विशेषता आहे, माझी एक मैत्रीण आहे स्वाती झोळेकर म्हणून, हे मंदिराचे अध्यक्षसुद्धा झोळेकरच आहेत. इथे सगळ्यांची नावंसुद्धा लिहिलेली आहेत, तुम्ही वाचू शकता. मयूर एकनाथ झोळेकर अध्यक्ष, कैलास किसन मांडे उपाध्यक्ष, असे प्रत्येकाची नावं इथे लिहिलेली आहेत. ह्याच झोळेकरांपैकी माझी एक मैत्रीण आहे स्वाती झोळेकर, तिने मला ह्या मंदिराची एक विशेषता सांगितलेली. आता प्रत्येकाचा हा एक श्रद्धेचा भाग असतो. तिने ह्या मंदिराची विशेषता मला असं सांगितलं आहे की या मंदिरामध्ये आल्यावरती आपल्या मुलांना किंवा काही दुखत असेल किंवा काही त्रास होत असेल किंवा ते आजारी असतील तर अशी मान्यता आहे, या आईच्या मांडीवरती जर आपण आपल्या त्या मुलांना ठेवलं, तुम्ही बघू शकता आईच्या मांडीवरती सुद्धा एक छोटंसं बाळ आहे जे आपल्याला दिसतंय. तर तसंच आपणही आपल्या बाळाला ज्याला काही प्रॉब्लेम असेल त्याला जरी आईच्या मांडीवर ठेवलं आणि नवस केला तर आपलं बाळ बरं होतं, अशी लोकांची मान्यता आहे. सो तुम्ही सुद्धा इथे दर्शनाला येऊ शकता. आणि अतिशय डोंगराळ भागात आणि मस्त अशा हवेशीर ठिकाणी हे जाखू आईचं मंदिर आहे. आता आपण थेट जाऊ श्री स्वामी समर्थ यांच्या केंद्रात, जे इथूनच जवळ आहे. चला, आता आपण मंदिराजवळ पोचलोच आहे. तुम्ही बघू शकाल तिथून वरतून मी खाली आली आहे आणि आता आपण थेट मंदिराकडे जाऊ. या. प्रत्येक मंदिरामध्ये जाण्याआधी पाय स्वच्छ धुवावेत, त्याचप्रमाणे मी पाय स्वच्छ धुते आणि मंदिरात प्रवेश करते. सो हे आहे स्वामी समर्थांचं मंदिर. ह्या मंदिरांच्या एंट्रन्सलाच आपण बघू शकता गायीची मूर्ती. गाय म्हणजेच गौमाता, गायीची मूर्ती आणि हे औदुंबराचे जे झाड आहे ह्याला प्रदक्षिणा घालतात. गाय म्हणजे सात्विकता, समृद्धी, पालनपोषण याचं उदाहरण म्हणून गायीची मूर्ती इथे स्थापित आहे. आता आपण प्रवेश करूया. हा आहे दर्शनाचा मार्ग. भाविकांची गर्दी जेव्हा जास्त असते म्हणून मग हे दर्शनाचे मार्ग असे केले जातात. इथे तुम्ही बघू शकता की मंदिरात प्रवेश करताना दोन्ही साईडला हत्तीची मूर्ती उभी आहे आणि हत्तीची ही मूर्ती लावण्याचं कारण म्हणजे हत्ती म्हणजे गणेश. शुभारंभ करताना कुठलेही अडथळे दूर करण्यासाठी म्हणून ह्या मूर्त्या उभ्या केल्या जातात आणि स्थैर्य, बल, ज्ञान याचं प्रतीक म्हणून दोन्ही साईडला ही हत्तीची मूर्ती उभी केलेली आहे.
आता आपण मंदिराकडे प्रवेश करतोय. अत्यंत सुंदर अशी लाइटिंग दोन्ही साईडला केलेली आहे. खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. मंदिरात आल्यावरती एक पॉझिटिव्हिटी जी आपल्याला हवी असते ती पॉझिटिव्हिटी इथे आल्यावरती खरंच खूप वाटते आणि अगदी छान शांतता ह्या वातावरणात आपल्याला दिसते. सो एंट्रन्स केल्यावरच तुम्ही हे जे दोन्ही सेवक म्हणताय, म्हणजे पूर्वीचे जर तुम्ही मंदिरं बघितलात तर तिथे द्वारकापाल जे असतात, म्हणजे द्वारपाल आपण ज्याला म्हणतो, ते द्वारपालांच्या दोन्ही मूर्त्या इथे उभ्या केलेल्या आहेत. आणि या मूर्त्या कशासाठी असतात, ह्या मागे सुद्धा एक शास्त्र आहे. असं म्हणतात की असं नाही आहे की देवाच्या मूर्तीच्या रक्षणासाठी ह्या मूर्त्या उभ्या केल्या जातात. ह्याच्या मागचं जे हे आहे ते म्हणतात की आपल्यामधली नकारात्मक जी ऊर्जा असते किंवा वाईट विचार असतात, नैराश्य असतं, ते सगळं बाहेर ठेवायचं आणि सेवक म्हणून, स्वामींचे सेवक म्हणून आपण मंदिरात प्रवेश करायचा. त्याचं प्रतीक म्हणून हे मूर्त्या इथे उभ्या केलेल्या आहेत. आता आपण मंदिरात प्रवेश करू आणि स्वामींचं दर्शन घेऊ. या. नको. सो आहे स्वामींचा हा गाभारा आणि इथे खूप शांतता आणि अगदी प्रसन्न वाटतंय. सो आता दर्शन घेऊन झालंय, आता आपण बाहेर जाऊ. अतिशय पवित्र मंदिरात आल्यावर नेहमी आपल्याला जी प्रसन्नता जाणवते किंवा शांतता आणि अगदी सुंदर वाटतं ते इथे वाटतंय. आणि इथून बाहेर आल्यावरती जेव्हा मी बाहेर निघत होती तेव्हा एक छान असा मेसेज मला इथे दिसला की स्वामींचं ब्रीदवाक्य जे आहेच की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे तर आपण नेहमीच म्हणतो, पण अजून एक निश्चिंत जा मी आहे. त्यामुळे मी इथून जाताना खरंच निश्चिंत जाईन, कारण स्वामी माझ्या पाठीशी नक्कीच आहेत. चला.
मंदिरातून बाहेर पडल्यावर छान असा प्रचंड मोठा हा हॉल आहे जिथे आपण स्वामी सेवेसाठी बसतो. आणि स्वामी सेवेमध्येच इथे तुम्ही बघू शकता प्रश्न उत्तर सेवा प्रति गुरुवारी आणि रविवारी 12 ते 3:30 विनामूल्य ही सेवा दिली जाते. खाली त्यांचा नंबर सुद्धा दिलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता जी उत्सव कमिटी आहे त्या कमिटीमधल्या सगळ्या लोकांची नावं इथे लिहिलेली आहेत. सो मी इकडच्या गावकऱ्यांचं, इकडे ज्यांनी हे मंदिर उभारलं त्यांचं आणि इथे मंदिरासाठी जितक्या लोकांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्या लोकांचं खरंच खूप मनापासून आभार मानते. खूप छान असं मंदिर तुम्ही उभारलं आहे आणि खरंच हे खूप कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही बघू शकता वरती सुद्धा इथे सगळे मंत्र, गुरुचरित्र महात्म्य, देवाकडे आपण काय मागावं, छत्रपती शिवरायांच्या चरणी मानाचा मुजरा, दिंडोरी प्रतिष्ठान जे आहे त्यांचं कार्य, देशी गाईचं महत्त्व, परत गीतेची 18 नावं, पितृदोषावरील उपाय, परत स्नानमंत्र, अशा बऱ्याचशा गोष्टी इथे लिहिलेल्या आहेत. मंदिरात आल्यावरती तुम्हाला त्याचीही जाणीव होईल. सो नक्की तुम्ही ह्या मंदिरामध्ये दर्शनाला या. चला आता निरोप घ्यायची वेळ झालेलीच आहे, पण त्याआधी इकडचं बाहेरचं वातावरण कसं आहे ते आपण बघू या. सो हा आहे मंदिराच्या बाहेरचा डोंगराळ भाग. सगळीकडे हिरवळ, बाजूला पाणी, वाहतं पाणी आणि लहान मुलांसाठी बांधलेलं हे सुंदर असं पार्कचं तुम्ही नाव पण बघू शकता. अत्यंत सुंदर नातवंड पार्क म्हणून हे पार्क आहे. आणि हे पार्क ज्यांनी दिलं आहे त्या सगळ्यांची नावं इथे लिहिलेली आहेत. त्यांचंही मनापासून आपण आभार मानले पाहिजेत. कारण कसं होतं, आपण जेव्हा देवाच्या ठिकाणी येतो तेव्हा मुलांची गडबड असते, मुलांना खेळायचं असतं, शांत राहायचं नसतं. आपण ह्या पार्कमध्ये त्यांना सोडून देवाचं दर्शन किंवा देवाची पूजा छान करू शकतो. सो हे जे देणगीदार आहेत त्यांचे सुद्धा आपण आभार मानले पाहिजे. सो बघा, खूप छान पार्क त्यांनी बांधलंय. सो हे होतं अकोल्यातील पाटील गल्लीमध्ये असलेलं स्वामी समर्थ केंद्र. सो तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की तुमच्या प्रतिक्रियेद्वारे कळवा आणि असंच प्रेम राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामुळे मला एक वेगळंच बळ मिळतं आणि नवनवीन व्हिडिओ घेऊन यायची तुमच्यासाठी एक वेगळीच भावना अशा ठिकाणी आल्यावरती आणि तुमच्या प्रतिसादामुळे निर्माण होते. सो चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Shri Swami Samarth.